Champ क्लबमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिनावर काही घोषवाक्य बघणार आहोत. त्यामध्ये नंबर एक, गुरु आमचा ज्ञानदाता. गुरु आमचा ज्ञानदाता. नंबर दोन, गुरुजी गणेश एक है, विद्यादान नेक है. गुरुजी गणेश एक है, विद्यादान नेक है. तीन नंबर, गुरु हीच खरी ज्ञानाची किल्ली आहे. गुरु हीच खरी ज्ञानाची किल्ली आहे. आणि शेवटचं आणि चार नंबरचं आहे, शाळेत असता तुम्हीच आमची माता पिता. शाळेत असता तुम्हीच आमची माता पिता, आम्हाला विद्या देऊन करता जाणता. आम्हाला विद्या देऊन करता जाणता. तर आवडला ना हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.